वाळवा तालुक्यातील रेठरेत पंजा नखे गायब झालेल्या बिबट्याचा मृतदेह आढळला. वाळवा तालुक्यातील रेठरे परिसरात पूर्ण वाढ झालेल्या बिबट्याचे पार्थिव वन विभागाला आढळलेले असून त्यांचे पंजे व नखे गायब असल्याने त्याची हत्या झाल्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय. या प्रकरणी अधिक तपास करण्यासाठी पोलिसांच्या श्वानपथकाची मदत घेण्यात येते. रेठरे परिसरात उसाच्या फड्यात ऊसतोड सुरू असताना बिबट्या व पिल्ले आढळण्याचे प्रमाण वाढले. बुधवारी रात्री रेठरे वनक्षेत्राच्या परिसरात एक बिबट्या मृतावस्थेत आढळला. गुरुवारी पार्थिवाचा पंचनामा करण्यात आला. यावेळी बिबट्याचे पंजे आणि नखे गायब झाले असल्याचे आढळून आलेले आहे. यामुळे या बिबट्याचा मृत्यू संशयास्पद असल्याचे दिसून आले. वन विभागाने याची गांभीर्याने दखल घेतली असून या प्रकरणाचा पोलीस तपास पोलिसांच्या श्वान पथकाच्या मदतीने करण्यात येतो आहे. Bureau report, SBN Marathi, Walwa.